खानदेशी चव, महिला बचत गटाची कला, बहिणाबाई महोत्सव ठरतोय आकर्षणाचा केंद्रबिंदू. नमस्कार, तुम्ही पाहत आहात JALGAON MIRROR. Jalgaon शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या सागर पार्क मैदानावर भरारी बहुउद्देशीय संस्था आणि क्रेडाई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या बहिणाबाई महोत्सवाला शनिवारी जळगावकर रसिक आणि खवय्यांनी अक्षरशः गर्दी केली. 23 ते 27 जानेवारी दरम्यान सुरू असलेल्या या महोत्सवामुळे संपूर्ण सागर पार्क परिसर उत्सवमय वातावरणाने गजबजून गेला आहे. सुट्टीचा दिवस असल्याने कुटुंबासह नागरिक मोठ्या संख्येने महोत्सवाला भेट देताना दिसले. या महोत्सवाचे मुख्य आकर्षण ठरले ते महिला बचत गटांनी उभारलेले विविध स्टॉल. ग्रामीण व शहरी भागातील महिलांनी तयार केलेल्या हस्तकला वस्तू, घरगुती मसाले, सजावटीच्या वस्तू आणि विविध उपयोगी साहित्याला विशेषतः महिला ग्राहकांचा भरघोस प्रतिसाद मिळत आहे. खवय्यांसाठी हा महोत्सव म्हणजे जणू एक खाद्य पर्वणीच ठरली आहे. खानदेशाची अस्सल चव जपणाऱ्या पारंपरिक पदार्थांपासून ते विविध लोकप्रिय खाद्यपदार्थांपर्यंत नागरिक आवडीने आस्वाद घेताना दिसत आहेत. प्रत्येक खाद्य स्टॉलवर गर्दी पाहायला मिळत असून खानदेशी पदार्थांनी रसिकांची मने जिंकली आहेत. या महोत्सवाला पद्मश्री चैत्राम पवार, खासदार स्मिताताई वाघ, आमदार सुरेश भोळे, उद्योगपती रजनीकांत कोठारी, मनीष जैन, अनिकेत पाटील, अनिश शहा, संगीता पाटील, दीपक सराफ, अमित तायडे, दीपक सूर्यवंशी यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद ढगे यांनी केले, तर दीपक परदेशी यांनी प्रास्ताविकातून महोत्सवामागील उद्दिष्टे आणि महिलांच्या सक्षमीकरणाचे महत्त्व अधोरेखित केले. महिला उद्योजकतेला चालना देणारा आणि खानदेशी संस्कृतीचे दर्शन घडवणारा बहिणाबाई महोत्सव जळगावकरांसाठी एक सांस्कृतिक व खाद्य उत्सव ठरत असून उर्वरित दिवसातही मोठ्या प्रतिसादाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.